धामणी रस्त्यावरील इमारतीचे बांधकाम सुरू असताना उंचावरून पडून रमण प्रकाश पवार वय 35 राहणार महावीर पार्क शक्ती अपार्टमेंट सांगली हा गवंडी जागीच ठार झाला. रमणच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याबद्दल कॉन्ट्रॅक्टर नितेश पवार वय 40 राहणार सम्राट व्यायाम मंडळ समोर सांगली, मुकादम साबू शरणप्पा वालेकर वय 34 राहणार विजयनगर सांगली आणि भगवान शरणप्पा वालेकर वय 40 राहणार विजयनगर यांच्याविरुद्ध विश्रामबाग पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. मृत रमणचा भाऊ आशिष पवार राहणार सावळी तालुका मिरज यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सांगलीत महावीर पार्कजवळ तो पत्नी व दोन मुलांसह राहत होता. काही दिवसांपासून धामणी रस्त्यावरील आवटी गॅरेजच्या समोर नवीन सुरू असलेल्या इमारतीमध्ये तो गवंडी काम करत होता. मंगळवारी बांधकाम करताना तो इमारतीवरून खाली कोसळला. बांधकामाच्या ठिकाणी सुरक्षा जाळी न लावल्यामुळे खाली पडल्यानंतर गंभीर दुखापत होऊन त्याचा मृत्यू झाला. बांधकामाच्या ठिकाणी असलेल्या कामगारांनी रमण याला उपचारास सिव्हिलमध्ये दाखल केले, परंतु तो मृत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. रमण याचा मृत्यू झाल्यानंतर रात्री 9:30च्या सुमारास त्याच्या नातेवाईकांना कळवले. त्यामुळे तातडीने त्यांनी सिव्हिलमध्ये धाव घेतली. रमण यांच्या अपघाती मृत्यूमुळे कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. रमण यांच्यावर अंत्यसंस्कार केल्यानंतर त्यांचा भाऊ आशिष पवार यांनी गुरुवारी विश्रामबाग पोलिसात याबद्दल फिर्याद दिली आहे. इमारतीच्या बांधकामाच्या ठिकाणी योग्य प्रकारे सुरक्षेची खबरदारी घेतली नसल्यामुळे कंत्राटदार व मुकादम यांचा निष्काळजीपणा व हलगर्जी यामुळे रमण हा इमारतीवरून पडून ठार झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. त्यानुसार कंत्राटदार नितेश पवार, मुकादम साबू वालेकर, भगवान वालेकर या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.